सन्माननीय जिल्हा सरचिटणीस भाजपा रणजितजी देसाई साहेब साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही अगदी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. सन्मान चिन्ह, कोकणशाहीची एक आठवण भेट, प्रेमाची भेट आणि पुष्पगुच्छ अशा स्वरूपाचं हे स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून सम समस्त sindhudurg जिल्ह्याचं आवडतं news चॅनल kokanshahi, या kokanshahi news चॅनलचा आज तिसरा वर्धापन दिन आहे आणि हा तिसरा वर्धापन दिन साजरा करण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री प्रभाकरजी सावंत साहेब, कुडाळ शहराच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा सौ प्राजक्ताताई शिरवलकर, आमचे मित्र शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख श्री आनंद शिरवलकर, ज्यांनी गेली अनेक वर्ष पत्रकारितेत आपल्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे, ते आमचे मित्र आणि या चॅनलचे प्रमुख सन्माननीय श्री साईनाथजी गावकर, खास या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले संजयजी यादवराव, त्याचबरोबर आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते श्रीदेव वेतोबा ट्रस्ट आरवलीचे सन्माननीय श्री रायसाहेब, माझे सहकारी भारतीय जनता पक्षाचे कुडाळ मंडल अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, श्री रुपेश कानडे, श्री प्रपया तवटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले अन्य सर्वच मान्यवर, या सभागृहामध्ये उपस्थित असलेले आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक काका कुडाळकर साहेब आहेत, संजय भोगटे आहेत, प्रशांत राणे, सौ प्रज्ञाताई राणे आहेत, आमचे करलकर साहेब इथे बसलेले आहेत, तुळसकर साहेब बसले आहेत, सर्वच जण आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले कोकणशाहीवर प्रेम करणारे त्यांचे सर्वच हितचिंतक. साधारण एक महिन्याभरापूर्वी साईनाथ गावकर आणि माझी भेट झालेली होती आणि साईनाथजींनी त्याच वेळेला सांगितलं की असा असा आपल्या या news चॅनलचा तिसरा वर्धापन दिन आहे आणि तुम्हाला त्या कार्यक्रमाला आलंच पाहिजे. आणि तेव्हाच मी त्यांना विचारलं की कार्यक्रमाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार, कारण गेले तीन वर्ष साईनाथजींनी एक वेगळी परंपरा या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्यांच्या प्रेरणेतून ज्यांनी आपल्या लहानाचं मोठं केलं, आज जरी साईनाथ गावकर संपूर्ण जिल्ह्याला परिचित असले तरी त्यांच्यावर जे संस्कार केले, त्यांना या पत्रकारितेमध्ये आपलं करिअर करण्याकरता ज्यांनी प्रेरणा दिली ते आपले आई वडील, त्यांच्या हस्ते दरवेळेला ते आपल्या कार्यक्रमाचं उद्घाटन करतात आणि म्हणून मी त्यांचं मनापासून एक वेगळ्या पद्धतीने अभिनंदन देखील करतो. त्यांच्या आई वडिलांचं देखील त्यांना देखील नमस्कार करतो की खरोखर आज sindhudurgaच्या या news विश्वात, बातमीचं जे विश्व आहे त्या विश्वामध्ये साईनाथजींनी आपला वेगळा एक ठसा उमटवलेला आहे. साईनाथजींचं एक वेगळं नाव, त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे.
मुद्दाम सांगावं असं वाटतं की पत्रकार, बातमीदार किंवा आजकाल news चॅनल देखील भरपूर झालेले आहेत, परंतु त्यामध्ये आपल्या जो काय व्यवसाय असेल किंवा आपल्या पेशाला प्रामाणिक राहणारी माणसं आज फार कमी आढळून येतात. आणि विशेष करून जेव्हा अशा प्रकारच्या news चॅनलचं फार मोठ्या प्रमाणात जेव्हा जाळं निर्माण झालं असताना साईनाथजींसारखे फार कमी पत्रकार असे आढळतात की जे खरोखर प्रामाणिकपणे आज काम करतात. साईनाथजींचं एखादा बातमी दुसऱ्या दिवशी येणार असं जेव्हा ते एक छोटीशी ती म्हणतो ना आपण, आदल्या दिवशी आपण टाकतो एखादा टीजर किंवा काय टाकतो, ती जेव्हा येते तेव्हा अनेकांच्या पोटात गोळा निर्माण होतो की नक्की साईनाथजी काय करणार आहे, कोणावरती बॉम्ब पडणार आहे, याची देखील अनेकांना भीती असते. कारण साईनाथजींचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते कोणाची तमा बाळगत नाहीत, जे त्यांना मनाला पटतं, जे सत्य असतं ते अगदी लोकांसमोर मांडतात. अनेक वेळा मी बघितलं आहे, हल्लीच्या हल्ली तर एक दोन प्र-, विषय असे झाले, एक वाळूच्या बाबतीतला एक विषय होता malvan तालुक्यातला, आणि मी साईनाथजींना मुद्दामून फोन केला की रात्री अपरात्री ते जे काय डंपर अडवण्याचा एक विषय झालेला होता, त्या साईनाथजींनी खूप चांगलं त्याला कव्हर केलेलं होतं. आणि प्रत्येक वेळेला एका विशिष्ट समाजातल्या एका घटकाला, घटकाला आपण काही तिकडे दोष देण्याचा प्रयत्न करतो, परंतु जी दुसरी देखील बाजू असते ती लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न साईनाथजींनी केलेला होता. दुसरा मला अनुभव त्यांचा हल्लीच जो आला, अनेक अनुभव आलेले आहेत, परंतु त्यातला हल्ली दुसरा एक जो अनुभव आला तो देखील, अ, आमचे एम I D सीतले काही प्रकल्पग्रस्त शेतकरी तिथे उपोषणाला बसलेले होते, त्याची कोणच दखल घेत नव्हतं. जे अधिकारी होते ते अधिकारी कुठे त्याची दादच घेत नव्हते. आणि मग साईनाथजी तिकडे आले, साईनाथजींनी आपल्या रोखठोक शैलीमध्ये आणि त्यांच्या स्टाईलमध्ये, साईनाथजींची एक वेगळी स्टाईल एक निर्माण झालेली आहे आणि त्या स्टाईलमध्ये त्यांनी लगेच त्याचा कव्हरेज सुरू केलं. पटापट कॅमेरामॅन आले, तो बूम घेऊन आले आणि पटापट सुरू झालं. आणि ते शेतकरी देखील इतके उत्साहित झाले की त्यांनी आपल्या मनात जे काय खरं होतं, जी त्यांची खतखत त्यांना अनेक वर्ष व्यक्त करायची होती, जी व्यक्त करणं त्यांना शक्य होत नव्हतं, केवळ वृत्तपत्रात एखादं प्रेस नोट पाठवून ती होत नाही, तर ते तिथे शेतकरी अत्यंत तळमळीने ते व्यक्त करत होते की आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत याच्यावरती निर्णय झाला नाही तरी आम्ही आत्मदहन करणार, इथपर्यंत त्यांनी सांगितलं. आणि ती news ही काही क्षणात, म्हणजे आम्ही तिथे उपोषणाला त्यांच्यासोबत बसलेलो होतो, काही क्षणात ही news वाऱ्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रात पसरली. सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे असतील, या भागाचे आमदार निलेशजी राणे असतील, यांच्यापर्यंत देखील पोहोचली आणि त्यांनी सर्वांनी त्याची दखल घेऊन लगेचच सांगितलं की या, अ, ती जी काय अडचण आहे ती अडचण सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू. आणि त्या-, त्यानंतर ते उपोषण मिटलं. खरंच सांगतो की आज पत्रकारितेत खरं तर पत्रकारितेचा आणि माझा संबंध हा माझ्या जन्मापासूनच आहे, कारण साधारण सदुसष्ट वर्ष आमच्या घरात पत्रकारिता आहे. माझे पणजोबा असतील, आजोबा असतील किंवा माझी आई देखील आता एका साप्ताहिकाची संपादक आहे आणि त्यामुळे पत्रकारिता मी अगदी लहान वयापासून खूप जवळून बघितलेली आहे. आणि त्यामुळे अशी रोखठोक बोलणारी किंवा जी कोण वंचित असतील, गरीब असतील किंवा ज्यांचा आवाज कुठपर्यंत पोचत नाही त्यांचा आवाज हा जनतेपर्यंत पोहोचवणारी ही पत्रकारिता साईनाथजी आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून होते. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितच पुढे देखील ही यशाची उज्ज्वल परंपरा अशीच ते कायम ठेवतील अशी देखील अपेक्षा व्यक्त करतो. त्यांच्या या कोकणशाहीच्या वर्धापन दिनाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना पुढे देखील त्यांनी अशाच प्रकारचा आज sindhudurg जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात त्यांच्या चॅनलचा दबदबा आहे तो राष्ट्रीय स्तरापर्यंत जावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.